आम्ही घरगुती बनवलेलो आंबा पोळयो तर एकदम भारीच झाले होत, पिवळे पिवळे धम्म कशो. मंडळी, आज आम्ही बनवणार देवगड हापूस आंब्याची आंबा पोळी. तर भावेशान आंबे शोधून काढला आंबा पोळीसाठी, त्यासाठी छानपैकी पिकलेले आंबे लागतात म्हणून भावेशान हे टोपलेत आंबे काढून घेतलेले आहेत आईकडे आणि ते स्वच्छ पाण्यात टाकून धुवून घेऊन एक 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 कापून घेण्यासाठी ही तयारी. आता
एक एक करून आधी तीन आंबे कापूक घेतलानत.
आणि कापून घेतल्यानंतर काय काय आंबे असे थोडे खराब निघतात, म्हणजे त्याच्यात ते एक बलक असता पिवळं असो, तो काढून टाकून बाकीचो रसाळ भाग काढून घेणार. आणि जर एकदमच किडलेलो आंबो किंवा फळमाशी चावलेलो आंबो तो आम्ही बाजूक फेकूनच देतो जवळजवळ, किंवा एखादं कुसलेलो आंबो असलो तो पण आम्ही फेकून देतो. तर मित्रांनो, या वर्षीचो देवगड हापूस तुम्ही खाल्लाच की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि या वर्षी दरवर्षीपेक्षा आंब्याचं पीक खूपच कमी झाला असो. तर हे एका गमेलात कापून घेतलेले आहेत, ह्या एका बादलीत साला आणि खराब आंबे ठेवलेले आहेत आणि ही तिसऱ्या गमेलात एक साला काढून आई फक्त रस बाजूक काढून घेता, हे असं रस काढून बाजूक घेऊचो. आणि हे बघा काय काय आंबे खराब आहेत मित्रांनो, हे बघा, हे आता हे रस पूर्णपणे काढून घेणार. आणि फायनली सर्व आंब्यांचा रस काढून झालेला. हे बघा, साला बाजूक करून रस फक्त ह्यो काढून घेतला आणि ह्यो आता आम्ही मिक्सरमध्ये थोडं थोडं करून लावून घेणार, जेणेकरून त्याचो ज्यूस झाल्यावर हो हो पातळ. तर आता ही आमची बायल त्या मिक्सरच्या भांड्यात हळूहळू एक एक करून थोडं थोडं करून लावून घेणार. आणि त्याच्या बाजूक आमचो ह्यो जयेश, कोकणी दिव्यांगाचो भाव जयेश बघता, तो आईक आपले हेल्प करता. तर चवीपुरती थोडीशी साखर, आणि ती साखर टाकल्यानंतर आम्ही ते मिक्सरला लावून तर व्यवस्थित मिक्सअप होता, त्यामुळे ती मिक्सर का लावताना साखर टाकून घ्यायची, म्हणजे ते व्यवस्थित मिक्सअप होईल. आणि जयेश आता मिक्सरला लावून घेता, व्यवस्थित लाव, असं नको व्हिडिओ करताय म्हणून जयेश हसता. नववीची परीक्षा झाल्यानंतर तो आईक थोडीशी हेल्प करता, नेहमीच तो आईक हेल्प करीत असता, आईक आजीक त्याची हेल्पची कामं चालूच असतात. कधी कपडे धुवता, कधी भांडी धुवता, वेळ पडली ना मित्रांनो. असो. तर हे बघा, हे आता आम्ही हे एक एक भांडा करून हे रस आम्ही लावून घेणार आणि तो टोपात ओतून घेणार. आणि जयेशने फायनली एक भांडा स्टार्टिंगचा ओतला ना. तर मंडळींनो, ह्यो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा आणि आमच्या या कोकणी दिव्यांका चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सपोर्ट करा. तर आता ही जयेशची मम्मी एक एक करून भांडा आम्ही लावून घेतल्यानंतर संपूर्ण रस टोपात काढून घेणार.
तर आंब्याचो सगळो रस मिक्सर का लावून झालो. आता ही आम्ही दोन्ही पातेली बाहेर घेणार आहोत. तर चला आता टोप बाहेर घ्यावा. चला जयेश उचला चला. आता आम्ही टोप जयेश आणि जयेशच्या मम्मी बाहेर घेऊक सांगलंय. घळ आंब्याचो आमचे आंबे काढून झालेले आहेत आणि ही पांढरे पांढरे प्लेट्स दिसतात ते आम्ही आंबा पोळीसाठी घेतलेले आहेत. हे आमचे ॲक्च्युली आम्ही कलर काम करतो मित्रांनो, एक रूम पेंटिंगचं काम. तर ते आमच्याकडे अशी बरीच झाकणी आहेत कलरची, तर त्याचा उपयोग आम्ही आता ह्यो आंबा पोळी घालण्यासाठी करणार आहोत. तर भावेश पण शूटिंग करताना हा इलो.
ह्यो आमचो जयेश.
काय <laughs> काय भावेश कधी मित्रांनो बोलत नाही, ते का वधवून घेऊचा लागता तरच तो बोलता. आणि आता नेमकं बोललो मी, आधी कमाल केलंय, आपणच बोललो तो. ठीक आहे, असो चांगली गोष्ट. ब्लॉगमध्ये मधी मधी बोललो तर बरा होईल, एक माका पण सपोर्ट मिळात. आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, माका तुमच्या सपोर्टची गरज आहे, तर या चॅनल का नक्की सबस्क्राईब करा आणि आमका सपोर्ट करा. जयेश ताटा पुसवून घेता, एक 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 करून ताटा पुसवून घेता तो बघा. <laughs> घे घे लवकर लवकर चला जाऊयात. ऊन पण होता, दुपारचे बारा वाजले आहेत, एकदम कडकडीत ऊन लागता बाहेर. कोकणात पण आता तापमान खूपच वाढवू लागला. कोकणात वृक्षतोड जास्त प्रमाणात होत असल्यामुळे ही उष्णता वाढत चालली आहे दिवसेंदिवस. तर मित्रांनो, वृक्षतोड कमी करा आणि आपल्या कोकणचा निसर्ग सौंदर्य टिकून राहण्यासाठी या गरजेचा. तर मित्रांनो, ह्या ताटांका बायलेन तेल लावून घेतला ना, खोबरेल तेल, कारण ती आंबा पोळी जी हा ती सुकल्यानंतर तेकाच चिकटून राहता नये म्हणून तर तेल लावला जाता. पोळी जर व्यवस्थितरित्या अक्कीच्या अक्की इली तर त्याचे तुकडे पण व्यवस्थित करता येतात आणि दिसताना पण पोळी छान दिसता. आणि पोळी सुकत घालता त्याच्या बाजूकच आम्ही आंब्याची सोला फकी करण्यासाठी, आंब्याची फकी करण्यासाठी सुकत घातला आणि एक मिरच्या पण त्याच्या बाजूक सुकत घातलेले आहेत. बारीक बारीक खारला मीठ टाकून मी ते मिरच्या सुकत घातलेले आहेत. ते आमका पावसाळ्यात उपयोगी येतात म्हणून ते आतापासून ती तयारी केली जाता. आणि आता एक एक करून आम्ही ही साठा घालून घेत आहोत पटापट पटापट.
याच्यानंतरचो ब्लॉग मित्रांनो आंब्याचो रस कसो बनवतात, म्हणजे आम्ही घरगुती कसो बनवला तो दाखवणार आहे.
मित्रांनो, आंबा पोळी घालण्यासाठी खूपच मेहनत लागता, कारण आंबे धुण्यापासून, आंब्यांची साला काढण्यापासून ते अगदी आंबा पोळी ताटात घालण्यापर्यंत अर्धी इरड जाता, म्हणजे एक अर्ध दिवस तरी जाता. पण अर्ध दिवस गेलो तरी काय वाटत नाही, कारण आमका ती साठा किंवा ती आंबा पोळी जेव्हा पावसाळो चालू होता तेव्हा ती आमका साठा खाण्यात जी मजा येता तो आनंद एक वेगळोच असता. तुम्ही पण कधी ह्यो आनंद घेतला असाल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आता आम्ही ह्यो दुसरो टोप घेतो, कारण ह्या ग-, ह्या घमेल संपला आणि एका घमेलात आमचे नऊ प्लेट्स झाल्यो, म्हणजे नऊ पोळयो झाल्यो. आणि आता आम्ही दुसरो टोप घेतला, आता त्याच्यावर किती होतात ते बघूया. हां, तर ही एकूण पंधरा टा-, ताटा होती प्लास्टिकची, त्याच्यात आम्ही सगळे हे करून घेतलेले आहेत, पण ती काय पुरत नसल्यामुळे आम्ही आता घरातली जेवची ताटासुद्धा आणलेली आहेत. भावेश, आणखी दोन ताटा घेऊन ये, दोन लागतील. भावेश, मम्मी पाणी आण पियोग जरा, पाणी घेऊन ये, पाणी तांबे असून. तर मित्रांनो, ऊन असल्यामुळे, खूपच ऊन असल्यामुळे त्यांका दोघांक तहान पण लागली आहे, तर पाणी आणूक सांगलंय. तर जवळजवळ सगळी ताटा जेवणाक वाढतात तशी वाढून झालेली आहेत, म्हणजे सगळ्या <laughs> ताटांवर पोळयो घालून झालेल्या आहेत. आणि ही सगळी ताटा मिळून एक दोन तीन चार पाच सहा सात सात लाईन, म्हणजे सात त्रिक एकवीस ताटा बरोबर झाली आहेत. तर एकवीस आंबा पोळयो झाले आहेत. तर तुमका ह्यो आंबा पोळयो आणि आंबा पोळयेची रेसिपी आवडली असली तर नक्की एक लाईक करा आणि असेच नवनवीन गावाकडचे कोकणचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या दोघांच्या चॅनलला नक्की सपोर्ट करा, म्हणजेच सबस्क्राईब करा. आणि ही आंबा पोळीची रेसिपी तुम्ही नक्कीच घरी ट्राय करा आणि ती सक्सेस झाली तर आमका नक्की कमेंट करा.